नमस्कार मित्रांनो, थंडीत वाढ होताच देशभरात अंड्यांच्या मागणीतही वाढ नोंदविण्यात आली आहे. त्यामुळे सध्या अंड्यांच्या दराने चांगलीच उसळी घेतली आहे. त्यातच मका आणि सोया पेंटच्या दरात घसरण झाल्याने प्रतिनग अंड्याचा उत्पादकता खर्चही कमी झाल्याने लेअर पोल्ट्री व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सण उत्सवाच्या कालावधीत अंडी मागणीत घट होते असा अनुभव आहे, परंतु यंदा मात्र तशी परिस्थिती उद्भवली नाही. यावेळी प्रति शेकडा शंभर नग अंड्यांचे दर पाचशे रुपयांच्या पुढेच होते. आता थंडीला सुरुवात या भागातील अंड्यांना सध्या प्रति शेकडा पाचशे सत्तर रुपयांचा दर मिळत आहे. महाराष्ट्राची रोजची अंडी मागणी ही एक कोटीच्या घरात असल्याचे National Eggs Coordination Committee N A C C सांगते. त्यानुसार सद्यस्थितीत महाराष्ट्रात एक कोटीपेक्षा अधिक अंड्यांना मागणी आहे, त्यामुळेच दर वधारले आहेत. दिल्ली बाजारातही दर तेजीत असून या ठिकाणी प्रति शेकडा सहाशे रुपये, अहमदाबादमध्ये पाचशे नव्वद, हैदराबाद पाचशे पस्तीस, तर मुंबई परिसरात अंडी दर प्रति शेकडा सहाशे पाच रुपयांवर पोहोचले आहेत.